पपई खावी पण जास्त प्रमाणात कधी पपई खायची नाही. ज्यांना त्वचा विकार आहे त्यांनी पपईच्या नादी लागायचं नाही. हा
म्हणजे दारू काढायची ठरली तर मग दारू दारूसाठी घेतली ना,
काय दारू नाही, अगं दारू का काय लागा ते नीट बोल का माणसं.
पण दारूच करते.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर आज आहे बेसन पोळी. बेसन पोळी बारक्यापणी आम्हाला लय आवडायची, आई बेसन पोळी करायची. अजून काय माझी आंघोळी झालेली नाही. क्षितिज चालला शाळेत, त्याचा डबा चालू आहे. बेसन पोळी भाकरी का चपाती?
चपाती भाकरी खाईल का ती बळ तरी डब्याला?
डब्याला भाकरी कोणी नेत नाही आजकाल. काय झालंय, डब्याला चपातीच पाहिजे, ही फॅशनच तयार झाली. कारण ह्याची मागची दोन कारणं आहेत. ते भाकरी वाळून जाते, त्या वाळून जात नाही त्या प्रकार डब्यात भरल्यावर, पण मग भाकरी शाळेत जाऊन खाणं किंवा ऑफिसमध्ये भाकरी खाणं ही कमीपणा आहे. भाकरी खाते लागा, पण ही कमीपणा नाही, ह्याला कमीपणा मानू नका. आणि दुसरी गोष्ट, चपाती मऊ राहते, पण एक आहे, चपाती दाताला मऊ लागते पण आतड्याला लय जड आहे, आतड्याला लय कडक लागते. भाकरी दाताला जरी मऊ लागत असली तरी ती आतड्यासाठी मऊ आहे. माझ्या बोलण्यात काय चूक झाली का? चपाती दाताला मऊ लागते पण आतड्याला जड आहे. भाकरी दाताला कडक लागते पण आतड्यासाठी मऊ आहे. ह्याच्या आधी काय चुकलं असलं तर दुरुस्त करून घ्या. तर ही अशी भाकरीची गंमत आहे. भाकरी पचायला हलकी जाते, भाकरी ही रोग उत्पन्न करत नाही, चपाती ही शरीरामध्ये व्याधी तयार करते, लक्षात असू द्या. पण तरी पण आदनमधनं चपाती खाल्ली तरी काही अडचण नाही. तर आलोय धांज्याच्या मळ्यात आता, आणि इथं आलं की बघितलं तर धांज्यानी
मॉन्टेस की बाई.
मनी मनी मेवला कैद करून ठेवले. मला वाटतं हे कोंबड्या फिंबड्या ताणायचं हे असला विचार आहे का त्यांचा?
हम्म कोंबड्या बाहेर कोंबड्या बाहेर गेले याला आत कोंडायचा, आणि कोंबड्या आत आल्या की याला बाहेर सोडायचा.
<laughs> हा मांजर. अरे पण ही वाटत नाही रे कोंबडी धरल म्हणून, बारीक बारीक वाटतंय जरा.
हम्म. <laughs> पिल्ली आहे ते.
कॅरी काय झाली रे आपली?
कॅरी निघून गेला, त्याचं वय झालं बारा तेरा वर्ष झालं.
कॅरी नाही.
हम्म, हो निघून गेला.
हा
आता कधी तर दिसतोय बरं का.
बोक बोक शक्यतो निघून जाते, तर बोक लई दिवस राहत नाही तर परत मोठं झालं का नाही निघून जाते.
हम्म. हम्म.
तर आणि रान बोका मग म्हणून माहित आहे का तुला, जरा मोठा असतो बघ, कोल्यापेक्षा जरा लहान असतो ते.
निघून गेला. हम्म हम्म. हम्म हम्म.
लय विचित्र, ती इतकं डेंजर असतं ना ते.
तसंच बनलंय ते.
पण ही मांजरं वेगळी आणि ती मांजरं वेगळी असते ते.
कोंडल्यामुळे शांत झालंय, नाही तर लय कडकड मांजर आहे.
हां तर धांज्याच्या दुकानात आलोय आता, बसलोय शांत उन्हाचं. माझं नियोजन होतं आज टेंभुर्णीला जायचं, पण अचानकच नियोजन नियोजन बदललं. जायला बी कोण जोडीदार नाही आणि बसलोय निवांत. म्हणलं चला आता नको, आज कॅन्सल करावं, बघू आता उद्याच्याला. ही बी निव निवांत आहे गडी.
हा,
आपलं ही काय म्हणतंय लगा, ट्री हाऊस काय म्हणतंय आपलं, जात असतो का संध्याकाळी?
ट्री हाऊसला जात असतो की संध्याकाळी. आता पाला गळलाय झाडाचा.
जळायला लागत असते <laughs> जळायला बेकार आहे बरं का.
हा, गळाय. पण पाला लागलाय, नवीन फुटायला लागलाय.
नाही आता चिचल नव्हती फुटल आपल्या यात्रेच्या टायमाला नव्हती फुटते, आताच नाही टाइम आहे जरा.
हम्म हम्म.
तर मंडळी आलो आता घरी मी एवढ्यातच. आणि ही बघा तुम्हाला दिसत, ही आणले आपण पोळं. ही पोळं आहे आग्या मावळाचं. मावळ उठून गेलो होतं एका ठिकाणी आणि तिथनं ही मी आणलं काढून, म्हणलं ह्याचं आपण निदान मेन तरी बनवावं म्हणून हे आणले वाया जाण्यापेक्षा. एवढं आहे. आणि दुसरी गोष्ट ही जी आहे ही आपण एक पार्सल मागे मागवलं होतं ॲमेझॉनवरनं.
आणि मला वाटतं नुकतंच उठून गेलेलं आहे का
ही आहे सिलिकॉनची नळी. आता ही नळी आपल्याला लागायची अर्क काढायसाठी. आता ही नळी कसली आहे बघू. आता एवढ्यातच आलो मी. तू काय बघते या?
ह्याला कीड लागली या.
कीड लागली म्हणजे त्याला मेन किडा लागलाय, त्यामुळे ते उठून गेलंय त्याच्यावरनं, दुसरं काय नाही.
हम्म हम्म म्हणजे हाय म्हणायचं आपल्या भागात अजून पण.
हा आगे मावळ आहे तीच सापडलं. आता मी हिथल्या आजूबाजूची जी लोक आहेत ती आपल्या, जर कुठं आगे मावळ दिसलं आणि त्यांना तिथं नको आहे बाबा उठवून लावायचे, तर त्यांनी आपल्या संग संपर्क करावा. आपण त्यांना तिथनं ते उठवून लावून देऊ. कारण काय काय लोक काय करतात, एकतर जाळून टाकतात, नाहीतर मग त्याच्यावर बी एशी टाकतात, माशा मरून जाते त्या. मग ही निसर्गात एक लय मोठी हानी व्हायला लागली निसर्गाची. तर आपण ती मावळ तिथनं त्यांना ते पोळं हे काढून देऊ आणि माशांना उठवून लावू. म्हणजे निदान मारण्यापेक्षा तिथनं ते उठवून लावलेल्या ही त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. डायरेक्ट बी एशी टाकली, जाळून टाकलं तर सगळ्या माशा मरून जाते त्या. तसं काय करू नका. तर ही सिलिकॉनची नळी आता उघडू बघू आपण, बघू काय आहे ते. तर ही अशा पद्धतीची नळी आहे बघा. ही ही नळी इतकी ही आहे की आणि एकदम ही आहे जबरदस्त. अशी नळी मी कधीच बघितली नाही. जवळजवळ हिला मी पैसे दिले ते साडेसातशे रुपये. हे बघा.
लांबती पण का?
हां मग आणि ही टेम्परेचरला किती हाय टेम्परेचर असू दे तुझं, दीडशे टेम्परेचर दोनशे टेम्परेचर सुद्धा सहन करते ही नळी.
हां.
मग अर्क बनवायसाठी तर असंच पाहिजे ना, कारण की जी वाफ निघते का ती शंभर डिग्रीची तापमान असतं वाफाला.
हम्म.
तर आता ही फक्त आपल्या कुकरच्या शिट्टीला बसतंय का ते बघायचं वरनं, नाही बसलं तर त्याला असं बांधावं लागणार आहे.
हम्म.
आणि ह्यातनं वाफ बाजूला घेऊन त्या दिवशी जी तांब्याची नळी आणली का ती इथं बसवून तांब्याच्या नळीतनं ती अर्क बाहेर काढायचा आहे, जी चांगला प्रभावी ठरतो. करून बघायचा प्रयोग आता आपल्याला.
म्हणजे
कुठल्याही वनस्पतीचा अर्क निघतो. जसं की तुम्ही आता तुम्हाला मी तर म्हणले त्या दिवशी गुलाबजल बनवायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या आणायच्या, पाण्यात टाकायच्या, कुकरमध्ये टाकून त्याचे त्याला एक नळी लावून, स्टील नाही कसलाही असू दे बघ, तसं नाही बंधन काय.
स्टीलचा कुकर पाहिजे आपण.
त्यातून तुम्ही बाजूला काढली वाफ आणि त्या वाफाला थंड पाण्यातनं जर ही नळी बाजूला काढली अशी गुंडाळून ठेवायची थंड पाण्यात अशी बुचकळून, आणि एकीकडे तोंड काढायचं आणि इकडे कुकर, ही थंड पाणी इथं ही राहणार एवढ्या बाजूला, वाफ पाणी होतं आणि परत तिकडे बाहेर पडते.
म्हणजे वाफ पाणी होऊन खाले. हम्म. ते झाला अर्क.
असं अर्कासाठी
म्हणजे दारू काढायची ठरली तर मग.
काय दारू नाही हा, अगं दारू का काय लागा ते नीट बोल का माणसं.
दारू दारूसाठी घेतली ना. पण दारूच करते, दारूच काढते ती ना अशी.
अर्क अर्क ह्याचा अर्क, गुलाबा गुलाबाच्या पाकळ्यांचा अर्क, कोथिंबीरीचा अर्क, तुला सांगतो अजून कुठलीही वनस्पती आपल्याला जर पाहिजे असेल, जी पावसाळ्यात मिळते उन्हाळ्यात मिळत नाही, अशाचा अर्क काढायचा थंड राहण्यासाठी. गुलाबजल तू कुठनं कसा विचार करतील का अवघड आहे.
तुम्हाला सांगू का, पहिलं ऐकून होती मी, काय बघितलं नाही, आमच्यात दारू पिणारं कोणी नव्हतं, पण ऐकून होती की अशा पद्धतीनेच दारू काढते ते.
हं. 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 मी दारू पितोय का?
<laughs> नाही पेत.
मग तुला माहित आहे, मग परत काय उगा काय चिडवायसाठी म्हणते तशी.
गेला का नाही राग आला बघा बरं.
मी रागाला नाही गेलो. आता ही व्हिडिओ युट्यूबला अपलोड होणार आहे आणि तू काय बोलते?
असं नाही काय होते त्याला.
ही अशी आहे बघा, ही ही असं आहे <laughs> आहे का नाही <laughs> चांगले म्हणे. बर चला, तर लय वेळ झालं मी क्षितिजची वाट बघत होतो, म्हणलं कधी शाळेत नाही येतो कधी शाळेत नाही येतो, तर आला. अरे स्पेशल स्पेशल थांबलोय आम्ही पपई खायसाठी. म्हणलं तू कधी येतोय कधी नाही, पपई खाऊ आता मस्तपैकी. हे आपल्या शेतातली नैसर्गिक पपई, नैसर्गिक पद्धतीने पिकलेली. कुठं चालला? हातपाय दोन्ही वाटलं. हे सुरी फिरी बंदोबस्त कर आता, धार धार सुरीचा बंदोबस्त कर.
लगेच लगेच लगेच
पपई ही डोळ्यासाठी चांगली असते, पण जरा तिचं काय होतं, बरीच जुनी माणसं अशी म्हणतात की पपई नाही ती रोग उद्भवून काढते, असं जुन्या माणसांचं म्हणणं आहे बरं का. आणि मी त्यांचं म्हणणं खोटं आहे असं कधी म्हणणार नाही, कारण की अनुभवाचे बोल आहेत त्यांचं. पपई खावी पण जास्त प्रमाणात कधी पपई खायची नाही. ज्यांना त्वचा विकार आहे त्यांनी पपईच्या नादी लागायचं नाही. खाज खुजली काय असेल त्यांनी अजिबात, जुन्या जखमा ज्यांना आहेत त्यांनी पपई कधी खायची नाही. तर ज्यांना बाबा वातीचा त्रास तसं म्हणता येणार नाही, पण त्वचा विकारामध्ये तर पपई खाऊ नका, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे बस. आणि डोळ्यासाठी पपई चांगली आहे. झालं तुझं चिरा?
झालं की. पपई धुवून घेऊ का एकदा?
काय धुवायची गरज आहे तिला?
धुते थांबा.
बरं धुवा, तशी तिला धुवायची काय गरज नाही, आपण वरचा भाग तर काय खाणार नाही, पण तरी पण असू द्या. पपई चिरले आपण मस्तपैकी. चला आता तिचं ते बी काढावं लागतं, त्याच्या बियाच्या खाली पांढरं हे असं हे असतं पांढरं, ती पण काढून टाकायचं असतं सगळं. हां ती तरच मग पपई खाल्लेली, नाहीतर मग ते जरा थोडंसं कडवट लागतं. पाणी सोडलं नारळाला, मोटर चालू केली, पाणी भरून घेतलं. आज आहे मंगळवार, लाईटीचा शेवटचा दिवस आहे दिवस पाळीचा. आता पाणी भरून हे घ्यावं, नारळाला पाणी सोडावं. हे नारळ लागले ते दोन नारळ.
दोनच आहेत आणि त्याच्यावर एक तुरा निघलेला, त्याला बी दोन बारक्या बारक्या आटोळ्या आहेत त्या, बारके बारकं सुपारी एवढं नारळ आहे. टिकते ते का नाही ते कोणास ठाऊक, पण पाणी तर देणं काम आहे. ती गेली वर तिकडं गायींकडं, मी बी जावं म्हणलं आता नारळाला आधी गार करावं आणि मग जावं. सावकाश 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 शिंगाबाय, सावकाश सावकाश. इथं पाणी नाही प्यायला, तिकडं पुढं जावा पुढं जावा. तिथल्या पाण्याचा उपयोग नाही, तुम्हाला जमणार नाही प्यायला, पण नाही ऐकायचं नाही. नाचून तुडवून राडा करणार. वाल कमी करतो जरा. हम्म, चिंगी गेली तिकडं. तर मंडळी बाहेर वारं सुटलंय, वारं सुटलंय, गार बरं वाटायला लागलं. कारण की असल्या उन्हात संध्याकाळच्याला जर वारं सुटलं ना तर म्हणजे मला वाटतं आबाळ बी आले. आबाळ आलं तर मग किडं निघते, तर मग वारं सुटलं ना किडं घरात येत नाही, वाऱ्यानं ते निघून जाते. नाहीतर घरात किडे येते तर लाईटीला. इथनं पुढं अशीच लय अडचण येणार. कुठवर ही लय दिवस असतं. पावसाळ्यातसुद्धा आबाळ असतं, आबाळ निघलं की रानातनं असं किडं बाहेर निघतात. त्यांना कुणी सांगतं का काय, म्हणजे त्यांना असं कळतं की आता पाऊस येणार आहे, जमिनीतनं भळीतनं ती अशी वर निघते ती आणि लाईटीकडे येते, आकर्षित होते ती. तर आज कुणाला जास्त भूक नसल्यामुळं आज आमच्यात बनवले साबुदाण्याची खिचडी. तर क्षितिजने खिचडी घेतली, खायला सुरुवात केली. कशी झाली? <laughs> त्याला लय आवडते, तशी घरात सगळ्यांनाच आवडते बरं का, सगळेजणच खाते. चालू आहे अजून, चालू आहे बनवायला चालू आहे.